रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर उद्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्त आज चाललेला स्वयंपाकाचं नियोजन आणि आयोजन. एकंदर मुक्काम पोस्ट अकोले, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी हा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं चाललेल्या बुंदीचा कार्यक्रम. एकंदर पाक पाजलेली ही बुंदी कसे काय वाटते माऊली बुंदी? स्वयंपाकाच्या निमित्तानं सहकार्य करण्यासाठी जमलेली प्रेम सहानुभूती आणि जिव्हाळा जपणारी ही माझी जीवाभावाची माणसं. अशा पद्धतीनं केली जातात वांगे फ्राय. मसाला वांग अशा पद्धतीनं केलं जातं फ्राय. अशा पद्धतीनं माझ्या ग्रामीण भागामध्ये पुऱ्याचं नियोजन आणि आयोजन केलं जातं.
त्यांच्या गाठ्यात घ्या बाया एवढ्या. बायांचा आहेत का उतारा? बाया घेऊन चला.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी. सांडी मांडी मागे केल्या बरोबरी, अधिकाची परी दुःखाची आ. परमात्म्याची प्राप्ती झाली, त्याचा परिणाम तुकोबाराय म्हणतात आता आमच्या जीवनामध्ये येणं राहिलं नाही. येणं नसल्यामुळं जाण्याचा प्रश्न नाही, जावं त्यालाच लागतं जो आलेला आहे. आणि म्हणून येणं जाणं संपलं याचा अर्थ जन्म मृत्यूची येरझार आमच्या जीवनात ती खुंटली. परमात्म्याच्या स्वरूपामध्ये, परमात्म्याच्या चरणाजवळ आम्ही राहिलेलो आहोत.
थोडा रस्ता.
अशा प्रकारचे जीवनाच्या पूर्णतेचे उद्गार या अभंगातून तुकोबाराय काढतात. परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करूया की तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुकोबारायांनी जे भक्तीचं साधन केले ते साधन तुमच्या आमच्या जीवनामध्ये घडावं. भगवंताची कृपा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वरती व्हावी, संतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे आणि आपणही तुकोबाराय ज्या सुखाला प्राप्त झाले त्या सुखाला ठिकाणी वैकुंठवासी मातोश्री इंद्रायणी माता यांच्या प्रथम श्राद्धाच्या निमित्तानं ही सेवा संपन्न झालेली आहे. एका मातोश्रीचं, एका आईचं हे श्राद्ध संपन्न झालेलं आहे. अगदी 2-5 मिनिटांमध्ये मातोश्रींच्या बद्दल थोडंसं बोलून मी सेवा आटोपती घेत आहे. असं आहे, आजचं हे जे श्राद्ध आहे ते आईचं श्राद्ध आहे, दुर्दैव आहे. पण असं आहे, विज्ञानाच्या प्रगतीबरोबर माणसांचा विकास, माणसांकडे पैसा जास्त आला, विज्ञानानं प्रगती होत गेली, तसे तसे हे नात्याचे बंध सैल होत गेले आणि आजच्या काळात तर ते फार तुटत गेले. ते जर कोण असेल तर ते प्रामुख्यानं आपली आई असते, आपले वडील असतात. प्रामुख्यानं आपली आई आपल्याकरता आपल्या संपूर्ण जीवनाचं बलिदान देत असते. आपल्या जीवनाच्या शिक्षणाची सुरुवात कुठे होत असेल तर ती आईजवळच होत असते. माणसं एखाद्याला विचारलं, का हो तुमचं शिक्षण कुठं झालं? म्हणले पुणे विद्यापीठात. दुसऱ्याला विचारलं, म्हणले आमचं सोलापूर विद्यापीठात. पण मी म्हणतो हे विद्यापीठातलं शिक्षण हे नंतरच आहे, पण जन्माला आल्यानंतर प्रत्येक मनुष्य कुठल्या विद्यापीठात दाखल होत असेल तर तो आई नावाच्या विद्यापीठात दाखल होतो. आईजवळ सर्व अशा प्रकारच्या गोष्टी तो शिकतो. जन्माला आल्यापासून आई आपल्याला शिकवत असते, बाळा याला हे म्हटलं पाहिजे, त्याला ते म्हटलं पाहिजे, असं करू नको, तसं करू नको, हे कर ते करू नको, असं आपल्याला कोण शिकवत असेल तर आई शिकवते. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपले पहिले गुरुजी, आपले पहिले शिक्षक कोण असेल तर ती आपली आईच असते. अशी प्रत्येकाची आई छोट्या छोट्या गोष्टीमधून संस्कार देण्याचं काम करत असते. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये काही थोर पुरुष होऊन गेले, त्या प्रत्येक पुरुषाचं चरित्र आपण बघा, त्या चरित्रामध्ये आपल्याला दिसून येईल की त्याच्या आईचं केवढं त्यांच्या जीवनामध्ये योगदान आहे. हे महाराष्ट्र ही भूमी अशी आहे की ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अशा प्रकारच्या काही माता जन्माला आल्या की त्यांनी या महाराष्ट्र भूमीचं नाव संपूर्ण विश्वामध्ये उज्ज्वल केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली माता राजमाता जिजाऊ, त्यांनी या महाराष्ट्रावरती एवढे उपकार केले की एका मातेनं दोन छत्रपती या महाराष्ट्राला दिले, एक नव्हे दोन छत्रपती या मातेनं आपल्या महाराष्ट्राला दिले. शिवछत्रपतींना तर त्यांनीच सांभाळलं, पण त्यांचे चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज त्यांचं सुद्धा पालन पोषण आणि संस्कार कोणी केले असतील तर याच मातेने केले. अशा अनेक माता आपल्या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये होऊन गेल्या की त्यांनी आपली मुलं घडवली. अगदी त्याच पद्धतीनं आपली प्रत्येकाची आई आपलं जीवन संस्कारानं घडवण्यात. जय जय
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या, सकळा सांगा विनंती माझी. पाडवेळ झाला उभा, पाडवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठा श्रीरंग बोला. अंतकाळी भेटू आम्हासी पावना, अंतकाळी भेटू आम्हासी पावना. गोडी सहित झाला गुप्त तुका. वैकुंठा श्रीरंग बोलावितो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज VideoGuru तुकाराम महाराज.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य मनोवेदना आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे हित निनती कोणी अवतार पांडुरंग ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा कैवल्य साधू मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा प्रगट मोरे विश्व ब्रह्मची केले राम एक कटी भेले आरती ज्ञान राजा कैवल्य मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा आरती तुकाराम रामेश्वर चरणे मस्तक ठेविले आरती तुकाराम स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती पाय राखले आरती तुकाराम घालीन लोटांगण प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे वासुदेवा
देवी सकळ हरीच्या दासा ही संत मंडळी सुखी असो.
कल्पनेचे बाधा संकटाचा वारा न लागो राजा मामा म्हणे असावी संतासी गर्भीच मजने ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
माझ्या विश्वदासा भाविकांना वतीनं त्यांचाही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर भोजनाकरता सर्वांनी बसून घ्यायचं आहे. भोजन करणारे आमचे परमस्नेही परमार्थ प्रेमी आमचे आप्पा यांनी सुंदर अशा प्रकारचा स्वयंपाक या ठिकाणी श्राद्धानिमित्त या ठिकाणी बनवलेला आहे. त्या प्रसादाचा, त्या भोजनाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी जाधव परिवाराच्या वतीने सर्वांना विनंती करतो.
प्रथम पुण्यस्मरणाच्या स्मरणार्थ मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ ही पांडुरंग प्रतिमेची दिलेली भेट. एकच मिनिट, एकच मिनिट.
सगळ्या बाबतीत नंबर एक.
हे पहिल्यापासूनच माहित आहे तुम्हाला.
पहिल्यापासून नादात. वांग्याची नाही का आली?
बादल्या वाढवा म्हणलं होते की पहिल्यांदाच तुम्हाला.
प्रथम पुण्यस्मरणाच्या स्मरणार्थ चाललेली ही गावकऱ्यांची जेवण. हा. जय हरी. प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी सर्व कार्यक्रमाचं डायरेक्शन आणि दिग्दर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवावा. Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. धन्यवाद.